Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा शपथविधी सोहळा गुरुवारी पार पडल्यानंतर आता मंत्रिमंडळाचा विस्तार होणार. मंत्रिमंडळाचा विस्तार होईल असे सांगितले जात आहे. मंत्रिपदावर कोणाची वर्णी लागणार याची संपूर्ण राज्याला उत्सुकता आहे. परंडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा धाराशिव जिल्ह्याचे शिवसेनेचे दिग्गज नेते डॉक्टर तानाजी सावंत यांना कोणते खाते मिळते याकडे लक्ष लागले असून त्यांच्याबरोबर आणखी कोणाला संधी मिळणार याची उत्सुकता आहे. परंडा विधानसभा मतदारसंघात सलग दोन वेळा विजय मिळवणारे शिवसेनेचे ज्येष्ठ आणि दिग्गज नेते डॉक्टर तानाजी सावंत यांना मंत्रिपद निश्चित असल्याचे मानले जाते. मावळत्या महायुती सरकारमध्ये डॉक्टर तानाजी सावंत यांच्याकडे आरोग्यमंत्री खात्याचे मंत्रिपद होते. देवेंद्र 3.0 मंत्रिमंडळात डॉक्टर सावंत यांना कोणते मंत्रिपद मिळते याकडे आता लक्ष लागले आहे. तसेच त्यांच्याबरोबर महायुतीमधून कोण मंत्री असेल याची चर्चा धाराशिव जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. राज्यात 2019मध्ये महाविकास आघाडीच्या प्रयोगात डॉक्टर तानाजी सावंत यांना मंत्रिपदापासून अलिप्त राहावे लागले होते. राज्यात पक्षफुटीमुळे सत्तांतर झाले. भाजपच्या पाठबळावर एकनाथ शिंदे नेतृत्व युती सरकारमध्ये डॉक्टर तानाजी सावंत यांना आरोग्यमंत्री म्हणून महत्वाची जबाबदारी मिळाली. आता पुन्हा एकदा परंडा विधानसभा मतदारसंघाला मंत्रिमंडळात संधीची प्रतीक्षा आहे. शिवसेनेकडून आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांचा समावेश निश्चित मानला जात आहे. भारतीय जनता पक्षाचे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना संधी मिळेल अशी चर्चा आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून पुन्हा एकदा आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांना संधी मिळावी अशी मागणी त्यांच्या समर्थकांनी पक्ष नेतृत्वाकडे केली आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.